पुढची बातमी, उद्यापासून साईबाबांच्या मंदिर हे 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात इथं होणार आहे. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थाननं जय्यत तयारी केली आहे. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली आहे. ते काम अंतिम टप्प्यात आलंय. 3 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. भक्तांची चोख व्यवस्था साई मंदिर प्रशासन करण्यासाठी सज्ज आहे.
साईबाबांच्या शिर्डीमध्ये 3 दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा उत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे साई मंदिर आकर्षक अशा फुलांनी सजवलं जात आहे. आता मी मंदिर परिसरात आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे कलाकार आहेत त्यांच्याकडनं जी मंदिराची सजावट आहे ती केली जाते. बँगलोर येथील साईभक्त आणि पुण्यातील साईभक्त यांच्या देणगीतनं साई मंदिर असेल, मंदिर परिसरातले सगळे जे छोटे छोटे बाकीचे मंदिर आहेत, द्वारकामाई आहे, गुरुस्थान आहे, चावडी आहे, सगळ्या ठिकाणी अतिशय सुंदर अशी फुलांची सजावट केली जाते आणि उद्यापासून 3 दिवस गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातोय. अतिशय धार्मिक जे विधी आहेत पारंपरिक पद्धतीनं साजरे केले जाणार आहेत. बाबांच्या हयातीपासून सुरू झालेला हा गुरुपौर्णिमा उत्सव आहे. त्यामुळे साईबाबांना गुरु मानणारे लाखो साईभक्त राज्यभरातून शिर्डीमध्ये दाखल होणार आहेत आणि शिर्डी माझे पंढरपूर म्हणत असंख्य ज्या पायी पालख्या आहेत या देखील शिर्डीमध्ये दाखल होत आहेत आणि 3 दिवस गुरुपौर्णिमेचा जो उत्साह आहे तो शिर्डीमध्ये बघायला मिळणार आहे. सकाळी काकड आरती होईल, त्यानंतर साईबाबांच्या फोटोची आणि जी पादुका आहेत यांची मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम देखील होतील. त्यानंतर परवा दिवशी गुरुपौर्णिमेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी लाखो साईभक्त शिर्डीमध्ये येणार आहे. त्यामुळं सगळ्या साईभक्तांना दर्शन मिळावं यासाठी साई मंदिर देखील रात्रभर खुलं राहणार आहे. येणाऱ्या सगळ्या साईभक्तांच्या निवासाची व्यवस्था असेल, भोजनाची असेल, त्यांच्या दर्शनाची आणि त्याचबरोबर त्यांच्या सुरक्षेची काळजी साईबाबा संस्थांकडनं घेतली जाते. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.